कावराट ह्याला येडपाट बाबळ म्हणतात. त्या झाडाला येडपाट बाबळ म्हणतात. त्या येडपाट बाबळीचा पाला आहे ना, जर तुम्हाला विंचू चावला असेल 5 मिनिटात त्याचं विष उतरायला सुरुवात होईल. हे त्याचा पाला खाल्ल्यानंतर येडपाट बाबळीचा पाला आहे. मोठ्या जे मोठ्या काय ह्याला मोठा काटा असेल ना त्याला म्हणायचं येडपाट. हे पाला जर खाल्ला तर विष उतारतं विचूचं. कसलं किती मोठा विचू असू द्या, कसला बी असू द्या. अजून असेच आमच्या दारामध्ये काही झाड आहेत आयुर्वेदिक. गुलाबाचं झाड आहे. त्या गुलाबाच्या फुलं पाकळ्या जर तुम्ही खडी साखरेसंग जर खाल्ली तर तुमचं रक्त मुळ्यात 21 दिवस जर ही खाल्ली, 21 दिवसामध्ये तुमचं मुळ्यात व्यवस्थित होईल. असं म्हणजे जी वनस्पती काय असतं आपल्याला माहीत नसतं कुठल्या आजारावर कोणचं चालतंय. ही पहा नागिनीचं झाड आहे. आपल्या अंगावर नाही का तशी नागिनी ती पहा फुटकुळ्या त्याच्या आग होती बरीच. तर हे नागिनीचा पाला आहे टेचायचा बारीक खलबत्त्यामध्ये त्याचा नाही तर कशा तर त्याचा, आणि जिथं नागिन आली त्या ठिकाणी आलवर हाताने लावायचं आहे पहा. असं या झाडाचं वैशिष्ट्य आहे.
ही झाड आहे.
आता ही झाडाचं नाव काय इकडे?
नाव नाही सांगता येत, पण
आता ह्या झाडाचं नाव काय सांगता येत नाही, पण ह्या झाडाचं एक असं वैशिष्ट्य आहे पहा.
साखर,
तुमची साखर वाढलेली, बीपी वाढलेली, शनी
7 दिवस खायचा,
जलद जलद फरक पडतो. तुमची बीपी कमी होणार, साखर वाढलेली कमी होणार. असं ह्या झाडाचं वैशिष्ट्य आहे. आपण अशी झाडं म्हणजे वनस्पती झाडं आपण दारामध्ये लावल्यात कशासाठी? ती दारात शोभून दिसली पाहिजेत आणि अधिक ती माणसांना उपयोगी आली पाहिजेत. ती म्हणजे काही आजार फिजार झाले तर ते अशा वनस्पती आपण उपयोगी येत्या अशा लावलेल्या आहेत. आता इथं पहा, बारीक आहे, बरं असू द्या. ही कोरपडे, तुम्हाला कसलं पित्त होऊ द्या, याचा गाभ आहे ना 3 दिवस जर तुम्ही सकाळ संध्याकाळ किंवा पहाटे म्हणजे अनुशापोटी जर हा गाभा खाल्लाच तर तुम्हाला परत पित्त होणार नाही. असे या झाडाचं वैशिष्ट्य, म्हणजे याला कोरपड म्हणतात.
आता ह्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे, याला पानफुटी म्हणतात. पण ही पानफुटी तुम्हाला मुळ्या देवावर चालते. अधिक तुम्हाला मुतखडा झाला असेल तर या पानफुटीचा पाला खायचा.
3 दिवस.
हे पाला जर अनुष्य फुटी खाल्ला तुमचा मुतखडा आहे ना पडतो, ते फुटून बारीक होऊन पडतो मुतखडा.
मुळ्याला देखील फरक पडतो.
अधिक मुळ्यात पोटदुखी याच्यावर हा पाला चालतो.
पोटदुखीला. हा घ्यायचा, थोडा साफ करायचा सुक्या कपड्यानी आणि नंतर मग खायचा, ह्याने काहीच होत नाही.
आता ही झाड तर सगळ्याच्या पर्यायाच आहे, याला एरंड म्हणतात. तुम्हाला कावीळ होऊ द्या, जर कावीळ झालीच गावरान गाईच, गावरान आपली शेळी, कारण शेळी बरंच वनस्पती खात असल्यामुळं कावीळीला शेळीचं दूध जर त्यात हे 2-4 थेंब एरंडाच्या पाल्याचं चोराळून टाकलेच आणि ते दूध जर अनुषा पोटी एक कप ह्यात कप दुधात 2-3 थेंब जर टाकले आणि ती जर तुम्ही दूध प्याला 3 दिवस, तुमची कावीळ मनाने बरी होती.
हातापायाला गोळे येणे हे सगळं व्यवस्थित होतंय त्या 3
असं ह्या एरंडाचं वैशिष्ट्य आहे.
3 दिवस घ्यायचे अनुषा पोट्या.
इकडे कोणतं
इथं सीताफळ राहिलं ना, हे गुळ येलंय पुढं.
गुळेल कुठे?
काय सीताफळ घ्या ना, हो का इथं झाड आहे आधी. हे झाड नाही बघितलं तुम्ही, या ना. हे हो का इथं झाड आहे, हे हो का सीताफळाचं झाड आहे. हो का.
हा, आता हे सीताफळाचं झाड आहे पहा. तुमची जर दाढ दुखत असेल, किडली असेल, त्यात किडं पडले असतील, ठणूक लागला असेल तर काय करायचं, हा पाला उकळायचा, हा पाला उकळायचा आणि ह्याच्या पाण्याने गरम सोकम पाण्याने गुळण्या करायच्यात. तुमच्या दाढ किडलेली असेल, त्यात कीड झाली असतील, दुखायची राहील, कीड पडून जातील. असं या सीताफळाच्या झाडाचं वैशिष्ट्य आहे.
गुळ आहे ना इथं.
कुठे गुळेल?
इथं
इकडे इकडे
गुळेलाचा मोठा येलय का? गुळेल आहे हा, गुळेल.
ह्या येलाला गुळेल म्हणतात. या गुळवेलाचा गुणधर्म असे आहेत, लहान मुलांना, मोठ्या माणसांना कुणालाही ताप येऊ द्या, हा जर पाला खाल्ला तुमचा 5 मिनिटाच्या आत कसलाही ताप असू द्या तो उतरायला सुरुवात होईल. 10 मिनिटात माणूस क्लिअर, कसलाही ताप येऊ द्या तो कमी होणार. त्या गुळ्यालाचं वैशिष्ट्य असं आहे. आणि यांनी खाल्लं तर आपल्या ह्याच्यावर काहीच परिणाम होत नाही असं आहे.
तो थोडा गिळगिळीत लागतो खायला, पण हा, पण ताप लगेच राहतो त्याने.
हां, खायला फक्त थोडा वेगवेगळा लागतो असं आहे. त्याला फुल नाही का?
हां, सांगा सांगा, फुलं फुलं येतात पण सांगा ना, जास्वंदीचं झाड आहे हे.
हे जास्वंदीचं झाड आहे. हे 32 पाकळ्याचं जास्वंदीचं झाड आहे. आपल्याकडे जास्त जास्वंदीची झाडं आहेत पण ती कोणची सिंगल सिंगल फळाचं.
चालेल.
ह्याला 32 पाकळ्या असतात त्या झाडाला. तर याचं एक असं वैशिष्ट्य आहे, ती फुलं आणि याचा पाला चूर्ण करून जर तेलामध्ये हे केलं आणि डोक्याला जर लावला केस वाढतात. असं या झाडाचं वैशिष्ट्य आहे. आता पुढं चाला तुम्ही. हे पेरूचं झाड आहे, गावरान पेरूचं झाड. तुमच्या जर तोंडाची दुर्गंधी येत असेल तर रोज एक पान नुसतं चगळायचं, खायचं, तुमच्या तोंडाची दुर्गंधी जाईल. असं या झाडाचं वैशिष्ट्य आहे. या इकडं पुढं. इथं काय नाही.
ते नका सांगू.
हे बायांचं हे बी जास्वंदीचं झाड आहे. या झाडाची जर फुलं खाल्ली, बायांचं लेडीचं जर अंगावलं जात असेल, खडी साखरेसंग ही फुलं खायची, अंगावलं जायचं 3 दिवसात कमी होईल. असं या झाडाचं वैशिष्ट्य आहे. हे समजून घ्या, झाडं आपल्या आसपास शेजारीच असतात, पण कोणचं झाड कोणत्या टायमाला कसं उपयोगी येईल हे सांगता येत नाही.
आणि आणि आलं आणि ही बघा लसणाची पाकळी, ही जर एक पाकळी काढली ही एक पाकळी काढायची, तिला अशी सोलून एकदम व्यवस्थित करून घ्यायची आणि आलं आहे, आलं थोडं आलं घ्यायचं, आपले ते दोन्हीचं मिश्रण करायचं आणि डोक्याला लावायचं. एक 2च मिनिटात डोकं राहतं दुखायचं.
तुमचं कितीही डोकं दुखत असेल तर हा उपाय करायचा.
लहान बाळा असेल तरी चालल, मोठा असेल तरी चालेल, फक्त थोडं थोडं लावा, कारण ह्यानी थोडी आग होती.
लहान मुलांना थोडं लावायचं असं.
हां, आणि मोठ्या माणसाला थोडं जास्त लावा, म्हणजे फरक पडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट.
ठीक आहे.